छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने घेतलेल्या भूमिकेवर राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा होऊ लागल्या. अशातच राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी तिसऱ्या आघाडीबद्दल ट्विट केलं. त्यावर आता अजित पवारांकडून प्रत्युत्तर दिलं गेलंय. rohit pawar म्हणालेले की राज्यात तिसरी आघाडी निर्माण होण्याचा अंदाज आहे, त्यात मनसेही येऊ शकते, त्यात अजून पक्ष सोबत येतील. या सर्वांचं काम सुपारी घेऊन महाविकास आघाडीची मतं खायची हेच असेल, असा दावा आमदार रोहित पवारांनी केलेला. दिल्लीत पत्रकारांशी ते बोलत होते. rohit pawar म्हणाले की दिल्लीवरून फरमान आलं असावं, आता आपलं कुठलंच गणित बसेना, mahayutiला कुठेच आकडे मिळेना, तर मग तिसरी आघाडी काढू. ajit pawar आणि त्यांचा पक्ष त्यासाठी पुढाकार घेईल, त्याला मनसे आणि इतर पक्ष जोडले जातील. या तिसऱ्या आघाडीचं काम sharad pawar, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची मतं खायची इतकंच असणार आहे. निवडून आले नाही तरी चालेल, पण मतं खायची. त्याची सुरुवात आज अजित पवारांच्या आंदोलनापासून झाली आहे, असं तेव्हा rohit pawar म्हणालेले. त्यानंतर आज या साऱ्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी प्रत्युत्तर दिले.
सध्या रोहित पवारांना त्यांच्याच पक्षामध्ये त्यांचे प्रांताध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब फारसं महत्त्व देत नाहीत आणि म्हणून त्यांच्याकडे फावला वेळ खूप आहे. मला माहीत नाही त्यांनी ज्योतिषी म्हणजे अभ्यास सुरू केलाय का, पण अशा प्रकारची कुठलीही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही mahayutiमध्येच येणारी विधानसभेची निवडणूक आम्ही लढू.
शिवाय अजित पवारांनी तर पदाधिकारी कार्यकर्त्यांना mahayuti बरोबरच लढायचंय हे सांगताना विधानसभा निवडणुकीचा पूर्ण ॲक्शन प्लॅनच सांगितलाय.
सगळ्यांनी फार डोळ्यात तेल घालून काम करण्याची गरज आहे. तुम्ही, मी, प्रत्येकजण आपण पक्षाचे सैनिक आहोत. आपलं कुठलंही वागणं, बोलणं, कृती चुकीची झाली तर त्याचा जबरदस्त किंमत आपल्या पक्षाला मोजावी लागेल. कधी कधी उत्साहाच्या भरामध्ये आपण एखादं स्टेटमेंट द्यायला जातो आणि ते बुमरँग होतं, ते आपल्याच अंगलट येतं. त्याच्यामुळं काही स्टेटमेंट देत असताना तुम्ही तटकरे साहेबांशी संपर्क साधा, माझ्याशी संपर्क साधा. माझ्याबरोबर दोन तीन तरी प्रायव्हेट सेक्रेटरी असतात, त्यांचे फोन नंबर तुमच्याकडे घ्या. त्याच्यामुळं माझ्या इथला फोन सहसा माझा त्या ठिकाणी चालू नसतो, कारण मी सकाळपासून कामामध्ये असतो. पण तुम्हाला कुठं माझ्याशी आता उद्या डिकले माझ्याबरोबर आहे, आत्ता माझ्याबरोबर रौंदाळ आहे, मगाशी मंत्रालयामध्ये बाकीचे सगळा माझा स्टाफ बरोबर होता.
मंत ह्याच्यामध्ये देवगिरीला फोन आल्यावर मी बघतो, त्यांना सगळ्यांना उलटे फोन लावतो मी ज्यावेळेस स्वतः परत गेल्यानंतर त्या पद्धतीनं माझे निरोप जातात. पण आपल्या संदर्भामध्ये आपण ही निवडणूक अतिशय गंभीरतेनं घेतली पाहिजे. अजिबात कुठंतरी हलगर्जीपणा दाखवता कामा नये. लोकसभेला त्याची किंमत आपण मोजलेली आहे. विधानसभेला आपण खूप चांगल्या योजना दिलेल्या आहेत. लोकसभेला जे काही नेरेटिव्ह फेक सेट केला गेला, संविधान बदलणार, आरक्षण काढणार, सगळं काही आपलं बंद करणार, ते इतकं खालपर्यंत पोचलं की खरं नसताना देखील खरं वाटायला लागलं आणि त्याची किंमत आपल्याला मोजावी लागली. आपण सेक्युलर विचारधारा सोडलेली नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच पुढे चाललेला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. मागं आपण शिवसेनेबरोबर होतो तरी देखील शिवसेनेची विचारधारा आणि आपल्या विचारधारेत फरक होता, पण सरकार बनवण्याच्या करता काही बाबतीमध्ये पुढं मागं सरकावं लागतं. तीच गोष्ट आत्ताच्या बाबतीमध्ये आपल्या आमदारांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये करोडो रुपयाची कामं आपण सरकारमध्ये असताना केलेली आहेत आणि हे सगळं आमदारांना पण मान्य आहे. आता मात्र ह्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जाणार आहे. हे सामोरं जात असताना आपण आपले उमेदवारांचं ज्या जागा मिळतील त्याच्यातल्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील, कारण त्याच्यावर तुमचंही भवितव्य अवलंबून आहे, पक्षाचंही भवितव्य पुढचं अवलंबून आहे आणि आमचंही सगळ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. त्याकरता आपल्याला ह्या सगळ्या दोन तीन महिन्यामध्ये थोडंसं घरातली काही कामं थोडी वेळ पडली तर बाजूला ठेवून पक्षाला अग्रक्रम द्यावा लागेल, पक्षाच्या कामाला महत्त्व द्यावं लागेल, वेळेला महत्त्व द्यावं लागेल, जास्त वेळ मेहनत करावी लागेल, जास्त वेळ काम करावं लागेल. मी आज तुम्हाला पाच वेगवेगळे कार्यक्रम देतोय, त्याची अंमलबजावणी तुम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने करणं आवश्यक आहे.
त्यामुळे आता रोहित पवारांच्या भाकिताचं नेमकं होतंय काय हे येणारा काळच सांगेल. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.